नमस्कार. आज एक भव्य दिवस एक आदत एक बैल मैदान पार पडते चोराडे या ठिकाणी आणि या मैदानाची लाईव्ह लॉट काल काल रात्रीच काढण्यात आले. त्या लाईव्ह लॉटनुसार नक्की कोण कोणत्या गटात पाहणार हेच आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या मैदान या मैदानामध्ये सर्जाच्या नावाने तीन चिठ्ठ्या आहेत. सर्जा गट क्रमांक दहा, बत्तीस आणि साठ या यापैकी एका गटामध्ये पाहताना दिसू शकतो. त्यानंतर राया, रायाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक तीन आणि गट क्रमांक बत्तीस या दोन्हीपैकी एका गटामध्ये राया आपल्याला पाहताना दिसू शकतो. त्यानंतर भारत, भारतच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक सहा आणि गट क्रमांक बारा या दोन्हीपैकी एका एका गटामध्ये भारत पाहताना दिसू शकतो. त्यानंतर शंभू, शंभूच्या नावाने मित्रांनो चार चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक आठ आठ गट क्रमांक तेवीस, गट क्रमांक पंचवीस आणि गट क्रमांक बावन्न या चारपैकी एका एका गटामध्ये शंभू आपल्याला पाहताना दिसू शकतो. त्यानंतर मथुर, मथुरच्या नावाने मित्रांनो दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक नऊ आणि गट क्रमांक बत्तीस, गट क्रमांक तेहतीस या दोन्हीपैकी एका एका गटामध्ये मथुर आपल्याला पाहताना दिसू शकतो. त्यानंतर रायफल, रायफलच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक अठ्ठावीस आणि गट क्रमांक तेहतीस या दोन्हीपैकी एका एका गटामध्ये रायफल आपल्याला पाहताना दिसू शकतो. त्यानंतर सोन्या, सोन्याच्या नावाने मित्रांनो तीन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक बावीस, गट क्रमांक छत्तीस आणि गट क्रमांक अडतीस या तिन्हीपैकी एका एका गटामध्ये सोन्या पाहताना दिसू शकतो. त्यानंतर देवा, देवाच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक सद सदतीस आणि गट क्रमांक सत सत्तेचाळीस. त्यानंतर राजा, राजाच्या नावाने मित्रांनो तीन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक सेहेचाळीस, गट क्रमांक त्रेपन्न, गट क्रमांक सहासष्ट. सुंदर, सुंदरच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक त्रेचाळीस आणि गट क्रमांक सत्तेचाळीस. आणि मित्रांनो कॅप्टन, कॅप्टनच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. गट गट क्रमांक एकोणपन्नास आणि गट गट क्रमांक चोपन्न. तर मित्रांनो, या मैदानात असे काही टॉप नंदींचे टॉ टॉप गट आहेत. नक्कीच आज टॉपची लढती पाहताना दिसतील. चालतं मग भेटू पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.